नमस्कार, SUHASMANEMARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विद्युत सहाय्यक परीक्षा 2025 परीक्षेसंदर्भात ज्या काही महत्त्वाच्या सूचना mahavitran जारी केल्या आहेत त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. परीक्षेसंदर्भातल्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या अशा सूचना आहेत आणि सूचनांचं तंतोतंत पालन करणे हे गरजेचं आहे. त्यासाठी सूचना काय आहेत ते आपण बघूयात. उमेदवारांसाठी सगळ्यात महत्त्वाची पहिली सूचना आहे, सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. ऑनलाईन परीक्षेच्या साईटवर प्रवेश करण्यासाठी आपल्याला दिलेला युजर ID password नमूद करावा लागेल आणि तो युजर ID password हा आपल्याला प्रवेशपत्रावर दिलेला आहे. संगणकाच्या पडद्यावर दिसणारे तुमचे नाव आणि इतर तपशील बरोबर असल्याची पडताळणी करावी. आपणास उपलब्ध करून देण्यात आलेला युजर ID password बाबत गुप्तता पाळणे आवश्यक आहे. आपला युजर ID पासवर्डचे आदानप्रदान करण्यात येऊ नये. कृपया आपल्यासोबत नवीन फोटो चिटकवलेले प्रवेशपत्र आणि सध्या स्थितीत वैध असलेले मूळ स्वरूपातील ओळखपत्र आणावे. परीक्षापत्रावर असणारे नाव ऑनलाईन नोंदणीवेळी जे उमेदवारांनी दिलेले असेल व ओळखपत्रावरील नमूद असलेल्या नावाशी तंतोतंत जुळायला हवे. विवाहानंतर ज्या महिलांचे उमेदवारांचे पहिले मधले नाव अंतिम नाव बदललेले आहे त्यांनी याची खास दखल घ्यावी. जर का प्रवेशपत्रावरील फोटो नाव आणि ओळखपत्रातील फोटो नावात कोणताही फरक असेल तर अशा उमेदवारास परीक्षेत बसू दिला जाणार नाही. ज्या उमेदवाराने आपल्या नावात बदल केला असेल अशा उमेदवारांनी राजपत्रित अधिसूचना, विवाह प्रमाणपत्र, शपथपत्र उपस्थित केले तरच त्यांना परीक्षेस बसण्यास अनुमती देण्यात येईल. प्रश्न उमेदवारांना सूचना आहेत 2. बायोमेट्रिक डाटा, अंगठ्याचा ठसा आणि फोटो परीक्षा केंद्रावर परीक्षेच्या सुरुवातीच वेळेस घेतला जाईल. बायोमेट्रिक डाटाची सत्यता पडताळणी अंतिम निर्णय जुळतो अथवा जुळत नाही mahavitranचा असेल व उमेदवारांना बंधनकारक असेल. बायोमेट्रिक डाटा परीक्षा दरम्यान कधीही घेण्यास सत्यता पडताळणीस विरोध केल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाईल. या संदर्भात खालील मुद्दे लक्षात घ्या. जर बोटावर कसलाही थर असेल, शाही, शाई, मेहंदी, रंग इत्यादी धुवून टाका आणि परीक्षेच्या दिवसाआधी तो संपूर्णपणे गेला पाहिजे याची खात्री करून घ्या. जर बोटांना मळ किंवा धूळ लागली असेल तर बोटांचे ठसे घेण्याआधी धुवून घ्या. हाताची बोटं सुकले आहेत याची खात्री करून घ्या. दोन्ही हातांची बोटं सुकलेले आहेत याची खात्री करा. जर बोटं ओलसर असतील तर प्रत्येक बोट पुसा. ठसा घेतलेल्या जाणाऱ्या अंगठ्याला जखमा झाल्या असतील, मार लागला असेल तर त्वरित परीक्षा केंद्रासंबंधित अधिकाऱ्यास कळवा. या मुद्द्याचे पालन करण्यास असमर्थ ठरल्यास परीक्षेत बसू दिले जाणार नाही.
उमेदवाराची तपासणी झडती फ्रिस्किंगसाठी मेटल डिटेक्टरचा वापर केला जाईल. सर्व उमेदवारांना खालील ड्रेस कोडचे पालन करणे सल्ला देण्यात आलेला आहे. हलके कपडे जे कोणतेही साधने किंवा संपर्काची उपकरणे लपवण्यासाठी वापरले जाऊ शकणार नाहीत. अर्धी बाहेर असलेले कपडे व त्यावर कोणतेही मोठे बसणे, ब्रजेस, बुचेस नसावेत. त्याचा वापर संपर्क साधन, ब्लूटूथ कॅमेरा इत्यादी लपवण्यासाठी केला जाऊ शकेल. स्लीपर सँडल वापरावे आणि बूट मोजे टाळावे. धातूचे बटन, चैन नसलेले हलके कपडे वापरावेत. पारंपरिक धार्मिक पोशाख घालून येणाऱ्या उमेदवारांनी आणि दिव्यांग उमेदवारांसाठी फ्रिस्किंगसाठी रिपोर्टच्या वेळी अगोदरच केंद्रावर उपस्थित राहावे. परीक्षा कक्षामध्ये फक्त खालील साहित्य घेऊन जाण्यास परवानगी राहील. महावितरणच्या ऑनलाईन अर्ज संकेतस्थळावरून डाउनलोड करून घेतलेले प्रवेशपत्र, बॉल पॉईंट पेन, मूळ वैध ओळखपत्र, मूळ वैध ओळखपत्राची सुस्पष्ट छायांकित प्रत, झेरॉक्स कॉपी, पाण्याची पारदर्शक बॉटल. परीक्षेच्या स्वरूपाबद्दल माहिती सूचना देणारी पुस्तिका, इन्फॉर्मेशन हँडआउट mahavitran कंपनीच्या संकेतस्थळावर www.mahadiscom.inवर उपलब्ध आहे. सदर माहिती पुस्तिका संकेतस्थळावरून डाउनलोड करून घ्यावे आणि त्याचा अभ्यास करावा. प्रवेशकाच्या उपस्थित उमेदवारांनी प्रवेशपत्रावर विविध ठिकाणी त्याच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा स्पष्टपणे उमटवावा व स्वाक्षरी करावी. परीक्षा केंद्रात गेल्यानंतर हे करायचं आहे. उमेदवारांनी सोबत बॉल पॉईंट पेन आणायचे आहे. तसेच स्वतः सोबत स्टॅम्प, इंक पॅड, निळे जाळे, निळे काळे सोबत आणू नये, आणू शकतात. तुम्हाला वर नमूद केलेल्या ऑनलाईन परीक्षेत बसण्यासाठी तुमचे वय, शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादीची सत्यता न तपासता अनुमती देण्यात आली आहे. परीक्षेला बसण्यापूर्वी आपण mahavitran कंपनीचे सर्व पात्रता निकष पूर्ण करतो हे पडताळून बघण्याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवारांची राहील. बरोबर आणि चुकीच्या उत्तरामधील सारखेपणाचे आकृतीबंध उघडकीस आणण्यासाठी तुमच्या प्रतिसादाचे उत्तरांचे अन्य उमेदवारांच्या प्रतिसादासोबत विश्लेषण केले जाईल. या संदर्भात वापरलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये जर काही अनुमान निघाले, आढळून आले किंवा प्रतिसादाचे आदानप्रदान झालेले आहे आणि मिळालेले गुण हे यथार्थ स्वीकारण्यायोग्य नाहीत तरच तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ह्या प्रवेशपत्रावर छापलेल्या रिपोर्टिंग वेळेच्या 15 मिनिटं अगोदर उमेदवारास परीक्षास्थानी उपस्थित राहणे अनिवार्य आहे. उशिरा येणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेस बसू दिले जाणार नाही. पाऊच, पर्स, बॅग, नोट्स, लेखन पॅड, पुस्तके, वह्या, calculator, pager, mobile phone, smart watch, digital watch, microphone, camera अंतर्भूत असलेले कोणतेही साधने, सिम कार्ड, ब्लूटूथ, दूरसंचार म्हणून वापरण्यायोग्य कोणतीही वस्तू इत्यादी प्रकारची साधने, साहित्य परीक्षा केंद्राच्या परिसरात तसेच परीक्षा कक्षात आणण्यास, स्वतःजवळ बाळगण्यास, त्याचा वापर करण्यास अथवा वापरासाठी इतरांची मदत घेण्यास सक्त मनाई आहे.
सदर नमूद केलेले अनधिकृत साधन साहित्य परीक्षेच्या वेळी संबंधित परीक्षा केंद्राच्या प्रवेशद्वारावर ठेवावे लागेल. अशा साधन साहित्याच्या सुरक्षेची जबाबदारी उमेदवाराची राहील. परीक्षेचा दिनांक, सत्र, परीक्षा स्थान यामधील कोणत्याही बदलाच्या विनंतीची दखल घेतली जाणार नाही. प्रस्तुत प्रवेश प्रमाणपत्राच्या परीक्षेच्या प्रवेशासाठी निर्गमित करण्यात आले असून परीक्षेस प्रवेश दिला म्हणून महावितरणने उमेदवारी स्वीकारली असा अर्थ होत नाही. उमेदवार कोणत्याही टप्प्यावर अपात्र असल्याचे आढळून आल्यास त्याची उमेदवारी रद्द करण्यात येईल. उमेदवाराच्या निवडीसंदर्भात उमेदवाराकडून किंवा उमेदवाराच्या वतीनं होणारा कोणताही प्रचार, राजकीय दबाव अशामुळे उमेदवारास अपात्र समजले जाईल. एखाद्या उमेदवारास एकाहून अधिक प्रवेशपत्र मिळाले असतील तर तो ती परीक्षा एकदाच बसू शकतो. परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी, आंदोलने, वाहतूक समस्या, अतिवृष्टी इत्यादी बाबी लक्षात घेऊन विहित वेळेच्या पुरेशा अगोदरच संबंधित परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. तसेच परीक्षेच्या व्यवस्थेमध्ये ऐनवेळी काही व्यत्यय येण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येणार नाही. अशा प्रसंगी असा व्यत्यय सुधारण्याचा पूर्ण प्रयत्न केला जाईल. काही प्रसंगी उमेदवारांना एका जागेवरून दुसऱ्या जागेस हलवणे, या प्रक्रियेत उमेदवारांना एका जागेवरून दुसऱ्या जागेस तयार नसेल किंवा परीक्षा प्रक्रियेत भाग घेण्यास तयार नसेल अशा उमेदवारांना प्रक्रियेमधून संपूर्णतः वगळण्यात येईल. याबाबत कंपनीचा निर्णय अंतिम निर्णय राहील. परीक्षेची सामग्री, त्याबाबत कोणतीही अन्य माहिती संपूर्ण किंवा भागामध्ये उघड करणे, प्रकाशित करणे, पुन्हा निर्माण करणे, ट्रान्समिट करणे, जमा करणे किंवा प्रसारण करणे, जमा करणारे किंवा परीक्षा केंद्रामध्ये दिला जाणारा कागद घेऊन जाणारे किंवा परीक्षेच्या सामग्रीचा बेकायदेशीर बाळगण्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आवेदनाच्या संदर्भात आपण ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या अर्जामधील माहितीच्या आधारे तुम्हाला वर नमूद केलेल्या परीक्षास्थानी दिलेल्या दिवशी आणि वेळी ऑनलाईन परीक्षेस बसण्यास अनुमती देण्यात आली आहे. तथापि ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या अर्जामधील सर्व माहिती सत्यता तपासणीसाठी आवश्यक कागदपत्राचा पुरावा कंपनीच्या सूचनेनुसार कोणत्याही टप्प्यावर सादर करणे आवश्यक राहील. परीक्षेनंतर कोणत्याही टप्प्यावर कागदपत्राची पडताळणी करण्यात येईल. अशा पडताळणीच्या वेळेस उमेदवारांनी अर्जामध्ये केलेल्या दाव्याप्रमाणे आवश्यक पुरावा, कागदपत्रे सादर न केल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्यात येईल. बेंचमार्क दिव्यांग असलेल्या उमेदवारांनी परीक्षास्थानी बसण्याकरता त्यांना मदतीची आवश्यकता असल्यास त्यांनी मदतीसाठी प्रवेशपत्रावर छापलेल्या रिपोर्टिंग वेळेच्या 30 मिनिटं अगोदर उपस्थित राहून संबंधित परीक्षा केंद्र अधिकाऱ्याशी संपर्क करावा. उमेदवारांना स्वतःच्या जबाबदारी परीक्षेत बसावे लागेल. कोणत्याही प्रकारच्या हानीस अथवा दुखापतीस mahavitran जबाबदार राहणार नाही. उमेदवारांना The Public Examination Prevention of Unfair Means Act 2024ची नोंद घ्यावी. याची प्रत माहिती पुस्तिका, इन्फॉर्मेशन हँडआउट सोबत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. परीक्षा दरम्यान उमेदवारांनी मद्य किंवा मादक अंमली पदार्थ प्राशन केले आढळल्यास अशा उमेदवारांना परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सदर परीक्षेस कोणताही भत्ता दिला जाणार नाही. परीक्षा केंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक अथवा पालकांना कोणतीही परिस्थितीत प्रवेश अनुदेय नाही. परीक्षा कालावधीत कोणत्याही प्रकारचे गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न करीत आढळल्यास, कंपनीच्या कोणत्याही सूचनाचे उल्लंघन केल्यास संबंधितावर कंपनीच्या प्रचलित नियमानुसार कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. अशा महत्त्वाच्या 25 सूचना ह्या विद्युत सहाय्यक परीक्षेत बसणाऱ्यास दिलेल्या आहेत. धन्यवाद.